नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या PADMANE COACHING CLASSES मध्ये. आणि पालकांनो, मी आज तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे काही प्रश्न घेऊन आलेलो आहे. पालकांनो, इथं प्रश्नांकडे जरा नजर टाका आणि तुमच्या मुलांच्या भवितव्याविषयी आज आता विचार करायला सुरुवात करा. सर्वात महत्वाचं की तुमची मुले नापास का होतात? गव्हर्नमेंटने आता नापास योजना काढलेली आहे. पूर्वी सगळ्यांना सरसकट आठवी पर्यंत पास करायचे, आता हे मुलं नापास का होतात याचा विचार आजपासून आता पालकांनी चालू करायचा आहे. याचं कारण काय आहे, कुठं अभ्यासक्रमात काही चूक होते आहे का हे बघायचं आहे. सर्वात महत्वाचं, तुमचं मुलांचं मन हे अभ्यासात लागत का नाही आहे, त्याच्या मनात तर काही चालू नाही आहे ना, याचा विचार तुम्ही कधीतरी केलेला आहे का? त्याच्याशी संवाद शिक्षकांनी साधलेला आहे का? सर्वात महत्वाचं आहे बरं का पालकांनो, मुलांना गणित, इंग्रजी, विज्ञान हे विषय अवघड का जातात आणि याचं याला जबाबदार कोण आहे, ही गोष्ट फार विचार करण्याची आहे. सर्वात महत्वाचं की मुलांच्या मनात काय चालू आहे हे आजकालच्या आधुनिक युगात लय महत्वाचं आहे बरं का. मुलांच्या मनात काय आहे हे जाणून घेणं गरजेचं आहे, कारण ते मुलांचं जे मन आहे आता वैश्विक दृष्ट्या फार असं ब्रॉड झालेलं आहे, त्याचं मन असं स्थिर नाही आहे. त्या मोबाईलमुळं त्याला बऱ्याच गोष्टी माहीत व्हायला लागलेल्या आहेत आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं त्याच्या अभ्यासावर तर परिणाम होत नाही आहे का, विचार करा बरं का. सर्वात महत्वाचं की मुले स्वतःहून किती टक्के मुले हे स्वतःहून घरी वाचन करतात, शाळेतलं होमवर्क करतात हे मला माहित आहे, कारण मॅडम दुसऱ्या दिवशी बघतात, सर बघतात, पण स्वतःहून वाचन करतात. कारण जर त्यानं वाचन केलं नाही तर त्याची प्रगती होणार नाही. तो वाचन करतो पालकांनो, पण कधी करतो माहिती आहे? उद्या पेपर असला ना आज वाचायला बसतो, चमत्कार कधीही होणार नाही, फिक्स आहे. सर्वात महत्वाचं की शाळेमध्ये क्लासमध्ये तुमच्या मुलांचे प्रश्न सोडवितात का पूर्णपणे, त्याच्या इच्छा एवढ्या गोष्टी, जी काय इच्छा एवढी गोष्टी, त्या सर्व गोष्टीचं समाधान होतंय का, लय महत्वाचा प्रश्न आहे. शाळेमध्ये मुले प्रामाणिकपणे पेपर लिहितात का, हा तर मी डेली ग्राउंड लेवलला जाऊन बघितलेला आहे आणि हा आज माझ्या समस्त पालकांसाठी प्रश्न आहे की मुले शाळेमध्ये प्रामाणिकपणे पेपर लिहितात का, की चिटिंग करतात, काय करतात. मी आज फक्त प्रश्न घेऊन तुमच्या समोर आलेला आहे आणि या प्रश्नांचं सोल्युशन काय आहे, तर या प्रश्नांचं सोल्युशन आहे खऱ्या अर्थानं माझा हा ऑनलाईन क्लास. हा ऑनलाईन क्लास या सगळ्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला देणार आहे, कारण मी मुलांसाठी त्याची सायकोलॉजिकल पद्धत जाणून हा कोर्स मी तयार केलेला आहे. ऑनलाईन जरी असला तरी शंभर टक्के समजेल, स्टॅम्प पेपरवर लिहून देतो, गॅरंटी देतो, कारण हा सगळ्यात महत्वाचा मी कोर्स अत्यंत त्याची मुलांची जी मानसिकता आहे त्याचा अभ्यास करून हा कोर्स मी डिझाईन केलेला आहे. सर्वात महत्वाचं की या फक्त नंबरवर मिस कॉल मारायचा आहे, तुम्हाला कॉल करायचा आहे आणि तुम्हाला लिंक पाठवण्यात येईल आणि क्लास ऑनलाईन जॉईन करायचा आहे. साधी सोपी प्रक्रिया आहे. तुमच्या मुलाचं इथं लाईफ चेंज होणार आहे. मॅथमॅटिक्स तीन दिवस आणि इंग्लिश तीन दिवस आणि असं शिकवणार आहे बिलकुल स्टेप बाय स्टेप. मुलाची बुद्धिमत्ता कितीही जरी असली कमी जास्त तरी तो ऍक्सेप्ट करू शकेल आणि खूप चांगल्या पद्धतीनं तो समजू शकेल. अशा पद्धतीचा ऑनलाईन क्लास आहे. रजिस्ट्रेशन करा, तुमच्या मुलांची प्रगती आजपासून चालू झाली म्हणून समजा. मी याची तुम्हाला गॅरंटी देतो. पालकांना या प्रश्नाचा पुनश्च एकदा विचार करायचा आहे. याचं सोल्युशन काय आहे? परमनंटली सोल्युशन पाहिजे आणि ते मी शंभर टक्के देण्याचा तुम्हाला प्रयत्न करणार, हंड्रेड अँड वन पर्सेंट. त्यासाठी हा क्लास आहे. आणि सर्वात महत्वाचं की आपण मुलांना जे काही बेसिक फंडामेंटल पासून शिकवतो ते अत्यंत त्या मुलांसाठी लय महत्वाचं आहे. शाळेचे सिलेबस समजून घेण्यासाठी फार महत्वाचं आहे. चार मेला ही बॅच स्टार्ट होत आहे. सगळ्या मुलांनी हा बॅच जॉईन करा आणि तुमचं भविष्य चेंज होईल याची मी तुम्हाला अत्यंत प्रामाणिकपणे गॅरंटी देतो. Thank you. Jai Hind.